सागरी, डोंगरी व नागरी असा असलेला पालघर मतदारसंघ सर्वच राजकीय पक्षांच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यामुळे सगळ्याच राजकीय पक्षांचे या मतदारसंघावर विशेष लक्ष असल्याचे दिसून येत आहे. भाजपचे उमेदवार हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल पालघरमधील डहाणू येथे सभा झाली. सभेचे आयोजन भाजपचे जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांनी केली असून सभेला चांगलीच गर्दी असल्याचे पाहायला मिळालंय. या दरम्यान फडणवीस यांनी बहुजन विकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. त्याचबरोबर भरत राजपूत यांनी देखील बहुजन विकास आघाडीवर खोचक टीका केली आहे.
वसईहून शिट्टी पण येते. अरे वसई वालों को बताओ राजपूत जी, वसई वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको वसई में निपट लेंगे, डहाणू तक पहुंचने नहीं देंगे.
महत्वाचे आमच्याकडे जे तीन पक्ष उभा उबाठा, त्याच्यानंतर बहुजन विकास. सर हितेंद्र ठाकूर बोलायला गेलं तर नेहमी सर्वांना ब्लॅकमेल करतो. ह्याची सिटीचा बुक्का आम्ही शंभर टक्के महायुतीच्या कार्यकर्ता करून ठेवणार. दिल्लीमध्ये मोदीजी बसणार, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी बसणार, पण आपल्या जिल्ह्यामध्ये ही सीट फार महत्त्वाची आहे. माझी गोष्ट समजून घ्या, महायुतीसाठी ही सीट नाही आली तर आपलं भविष्य कोणाचंच राहणार नाही. वचन द्या ना सोएगे ना सोने देंगे साहेब. आणि छाती ठोकून सांगतो, ही सीट भारतीय जनता पार्टीची येणार, केंद्रीय मंत्री कपिल पाटीलची येणार आणि भविष्यामध्ये तीन ते चार आमदार छाती ठोकून कोणी मायकालमध्ये आला तरी पण थांबणार नाही. तीन ते चार आमदार पालघर जिल्ह्यामधून आम्ही देणार महायुती म्हणून. फक्त एवढाच आहे साहेब, चार जूनला आपला उद्धव ठाकरे साहेब आहेत, देव शरद पवार साहेब आहेत, ह्यांची दुकान शंभर टक्के लोक बंद करणार निकाल आल्यानंतर. पण माझी एवढीच विनंती आहे की साहेब, हितेंद्र ठाकूरची लहान टपरीच आहे, दुकान नाही टपरी सांगू आपण त्याला. हे साहेब टपरी जरा फक्त तुमची नजर फिरवली ना साहेब, त्याची टपरी बंद होणार. तर माझी एवढीच विनंती आहे की साहेब आम्ही प्रामाणिक काम करणार आणि तुम्ही डहाणूला आले साहेब, खूप खूप त्यांच्या मनापासून.
यावर आता बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्र ठाकूर यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्ही फक्त नंतर जे तुमचे चौदाला एकोणीसला खासदार दिला, त्यांनी जे दिवे लावले तेवढं सांगा. आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुमचं बघा, आज आम्ही जिल्ह्यामध्ये तीन आमदार आहेत, जिल्हा परिषदेमध्ये आमचे सभापती आहेत, गावोगाव आमचे सरपंच, ग्रामपंचायत मेंबर आहेत. एकशे पंधरा पैकी एकशे नऊ वसई विरार सारख्या मोठ्या महानगरपालिकेतले नगरसेवक आमचे होते.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमचा आहे. जे उरलेले तीन आमदार, एक राष्ट्रवादी, एक कम्युनिस्ट आणि एक शिवसेना शिंदे साहेब गट, हे तिघं पण माझ्या मुलासारखे आहेत आणि तिघांचं माझ्यावर प्रेम आहे, मनापासून माझ्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळी आमची दखल घेऊन टीका करतात त्याच्यातच सगळं आलं. बेडूक लांडगा या उपमा द्यायला लागले, त्याच्यावरून यांची पात्रता कळते. मला त्या लेवलला जायचं नाही. यांची पात्रता ते बोलण्यातच आहे. बोलू नका आमचं, तुम्ही तुमची कामं करा. अधिकाऱ्यांना कामाला लावलाय, अंगणवाडी सेविकेला कामाला लावलाय, त्यांना बिचारांना गटप्रमुखाला सस्पेंड होता होता आमच्या ताईंनी वाचवलाय. सगळे ग्रामसेवक कामाला लावलाय. त्या फन हॉटेलमध्ये कोण राहते ते जाऊन चेक करा, किती दिवस राहतात ते जाऊन चेक करा. डेली चेंज रूम मध्ये नावं, आज चेकआउट उद्याला भरती, आज चेकआउट उद्याला भरती, बघा जाऊन तिकडे. त्यांनी स्वतःबद्दल जर काय बोलले असतील तर मी काय बोलू त्याच्याबद्दल, मला काही बोलायचंच नाही. नाही, देवाच्या कृपाने बेडकासारखं मी काय दिसत नाही, खात्यापिता घरचा आहे. खासदार चौदाला दोन नंबरला आमचा खासदार तुमच्या जुमलेबाजीमुळे पंधरा लाख रुपये खात्यात येणार, दोन कोटी नोकऱ्या मिळणार दरवर्षी, वीस कोटी नोकऱ्या मिळाल्या, त्यातल्या दहा कोटी पालघरमधल्या लोकांना मिळाल्या नोकऱ्या बहुतेक. नंतर तो पुरी उरी आणखीन पुलवामा हल्ला, सत्यपाल मलिक बोलले सत्य काय ते. हा, ह्या सगळ्या जुमल्यावर तुम्ही निवडून आले, चिटिंग केली, आमचं निशाणी पळवली, बरोबर आहे. तुम्ही चौदाला डायव्होर्स घेतला, मंत्रिमंडळात लगेच एक चौदा तर पंधरा नाही होऊन दिला, लगेच येऊन बसले. वेगवेगळे लढले दोनशे सत्याऐंशी जागेवर. माझ्या विरोधात सेना आणि बीजेपी एकत्र लढलेली, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात विरोधात, माझ्या विरोधामध्ये एक उमेदवार. हे यांचे अवकात. आणि एकत्र होऊन पण माझा विजय होता. तीन आमदार आहेत आमचे, लक्षात ठेवा. यांच्याकडे आहे काय टुल्लू? हो ये यायला लोकांना उभं न करणारे. स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळी वाढवण कॅन्सल केलं नाही. पोरग एन्व्हायरमेंट मिनिस्टर, ते एक उद्योग मंत्री, सोळा हजार कोटीची परदेशी गुंतवणूक येणार. आज बोंबलतायत. हे कधी अरे मुल्ला बांग देत नसेल एवढे मशिदीच्या बाजूला बांग देतात का? हितेंद्र ठाकूर म्हणजे बहुजन विकास आघाडीला मत म्हणजे बीजेपी. अरे तुमचं कर्तृत्व सांगा. अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना काय दिवे लावले पालघर करतात ते सांगा. तुम्ही आल्यावर काय दिवे लावणार आहेत ते सांगा. बाकी बेडूक बिडूक आहेत, स्वतःबद्दल कोण काय बोलत असेल मला वाईट वाटण्यासारखं काही कारण नाही.